भोकरदन भूमी अभिलेख कार्यालयात कार्यरत असलेले AS Udawant यांचा मनमानी कारभार. नमस्कार, मी जयश्री सोनवणे, MTV न्यूजमध्ये आपलं सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे भोकरदन प्रतिनिधीकडून. भोकरदन तालुक्यातील पिंपरी येथील शेतकरी अंकुश अंभोरे यांनी पिंपरी येथील गट क्रमांक 23 या जमिनीचे हद्द कायम करण्यासाठी उपअधीक्षक भूमी अभिलेख भोकरदन येथे चलन भरून फी भरली होती. मात्र काही दिवसांपूर्वी जमिनीच्या लगत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी मोजणी संदर्भात नोटीस देखील पाठवण्यात आल्या आहेत. जमिनीच्या मोजणीसाठी नेमण्यात आलेले कर्मचारी AS Udawant यांचे नाव व नंबर त्या नोटीसवर असलेल्या कारणामुळे शेतकऱ्यांनी त्यांना मोजणीच्या दिवशी फोनवर संपर्क साधला असता त्यांनी फोनवर येतो सांगितले, परंतु फोन केल्यानंतर तुम्ही मी ट्रेनिंगसाठी आलेलो आहे असे सांगितले. मात्र त्यांची ट्रेनिंग दिनांक 5 जानेवारी 2024 रोजी संपली होती असे त्यांनी उडवाउडीचे उत्तर दिली. नंतर त्यांनी ऑफिसला बोलावले, मात्र त्यानंतर त्यांनी शेतकऱ्यांना काही न सांगता फोन बंद करून ठेवला. मात्र संबंधित शेतकऱ्यांच्या हे लक्षात येताच त्यांनी AS Udawant यांच्यावर कारवाई करण्यासाठी उपअधीक्षक भूमी अभिलेख भोकरदन यांच्याकडे तक्रार दाखल करून 2 दिवसात माझ्या जमिनीची हद्द कायम करण्यासाठी मोजणी करून द्यावी अशी तक्रार देखील दाखल केली आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा MTV news.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या MTV news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. नमस्कार.